कि सियासत के शरीफों ने कभी ये सोचा नहीं, सियासत के शरीफों ने कभी ये सोचा नहीं, चाय बेचने के बाद क्या क्या बेचा नहीं, चाय बेचने के बाद क्या क्या बेचा नहीं. तर काय कमावलं, काय गमावलं? की अध्यक्ष महोदय मुद्द्याचं बोला आणि राजकारणातल्या धंद्याचं बोला. अध्यक्ष महोदय मुद्द्याचं बोला आणि राजकारणातल्या धंद्याचं बोला. उद्योग सारे पळवले, सुरतने महाराष्ट्र लुटला. उद्योग सारे पळवले, सुरतने महाराष्ट्र लुटला. कोण नोंदवणार एफ आय आर आणि कोण चालवणार खटला? किती देणार झोल्यावर झोला? अध्यक्ष महोदय मुद्द्याचं बोला, राजकारणातल्या धंद्याचं बोला. अध्यक्ष महोदय, सरकारी लाडक्या बहिणीचा कच्चा आहे धागा, सरकारी लाडक्या बहिणीचा कच्चा आहे धागा, बेरोजगार सावत्र भावाला स्मशानी दिली जागा. सरकारी लाडक्या बहिणीचा कच्चा आहे धागा, बेरोजगार सावत्र भावाला स्मशानी दिली जागा. अग्निवीर भैयाचा किती केला बोलबाला. अध्यक्ष महोदय मुद्द्याचं बोला आणि राजकारणातल्या धंद्याचं बोला. न फुटणारेही खोक्यावर उद्ध्वस्त केले, संत्र्याच्या झाडाला कलम उसाचे केले, तुळशीच्या वृंदावनात रोप गांजाचे पोसले. तुळशीच्या वृंदावनात रोप गांजाचे पोसले आणि राम येऊनही दूध अयोध्येत नासले. महाराष्ट्राचा सुपुत्र, महाराष्ट्राचा सुपुत्र चेला गुजराती झाला. अध्यक्ष महोदय मुद्द्याचं बोला आणि राजकारणातल्या धंद्याचं बोला. इतिहासाच्या दाखल्यावरून गांधी नेहरू हटले नाही, इतिहासाच्या दाखल्यावरून गांधी नेहरू हटले नाही. संसद गळकी राम मंदिर गळके, तिथे का नेहरू भेटले नाही? संसद गळकी मंदिर गळके, तिथे का नेहरू भेटले नाही? आणि बुद्धिवंत चाणक्य अकल शून्य झाला. अध्यक्ष महोदय मुद्द्याचं बोला आणि राजकारणातल्या धंद्याचं बोला. वाऱ्याने पुतळा पडला एकाची साक्ष आहे, वाऱ्याने पुतळा पडला एकाची साक्ष आहे, आणि तिघांनी तिजोरी फाडली, जनतेचा कपाळ मोक्ष आहे. काय कमावलं काय गमावलं, हिशोबाचा कडेलोट झाला. काय कमावलं काय गमावलं, हिशोबाचा कडेलोट झाला. अध्यक्ष महोदय मुद्द्याचं बोला आणि राजकारणातल्या धंद्याचं बोला, राजकारणातल्या धंद्याचं बोला, राजकारणातल्या.